कळा ना होय, पावरी बावरी झाली. लईच खायला दिसलं मी. हे प्यायचं थंडा लस्सी.
आज बात कोण रे?
आजोबा आजोबाला खायचं ब
कोण रे? हा काय बघा.
हे बघा, एवढं आणलंय भावाने माझ्या. हे बघा, हम्म. हे भरपूर आणलं बिर्याणी. काय काय आणलं रे
बिर्याणी, अंडा बिर्याणी, मटन बिर्याणी, साधी बिर्याणी.
अजून? हां हां मटन बिर्याणी, अंडा बिर्याणी, साधी बिर्याणी, अजून पनीर बिर्याणी.
हम्म.
एवढं आणलं. कोणतं खावं हेच कळा ना. काय करशील तू आता? होय कृष्णा, दमला?
हम्म.
इतकं नको दमू रे, कमी खा ना. पाय लांबून सुरू आहे बाबा आता तर. काय बघू आपण काय आता एवढं आणलंय खायला असं. काय काय म्हणतात रे पिल्लू ह्याला? होय, काय म्हणतात ह्याला?
हम्म.
हे बघा,
चायनीज.
चायनीज खायला आणले तुला घे.
खाऊ
टेस्ट एकदम. आता बिर्याणी आणलं. ही पण बिर्याणी, ही पण बिर्याणी, ती ह्यात पण आहे. ह्याला काय म्हणायचं?
थंड.
थंड आणलाय. एवढं आणले का? या तुम्ही पण खायला. खरंच छान आहे. उचला.
हम्म.
बघ नाही खाऊन दे ना, उचल नुसतं.
खाल्लं मग खाल्लं.
हम्म.
हम्म.
स्टॉप. हम्म.
हम्म.
खाऊन ना. पिलू लय आवडतं. काय ते? अयो, दोन दोन हातात धरा मग सर. कसं लागतं?
भारी
भारी लय छान लागत आहे. एवढं आणलं खायला माझ्या भावाने. तुम्ही पण या सगळे भाऊ. लय भारी लागते. काय काय आहे त्यात?
हम्म?
काय आहे त्यात?
बिर्याणी.
त्यात बिर्याणी का?
हम्म.
हम्म. दुसरं अजून
बिर्याणी.
ठेव साईडला. लईच आणले.
हम्म.
हां, त्याच्या खाली बी आहे काय?
हम्म.
किती बिर्याणी त्या?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ बिर्याणी, नऊ, दहा.
सोडून दाख दहा. वा, एवढं आणलं खायला.
हम्म.
मग तर मजा आहे तुझी. आणि काय आहे?
हम्म. मोबाईल
काय आहे त्यात?
अंड्याचं.
हम्म.
त्यात काय थंड आहे काय?
हम्म.
बघू दे. अरे माधू उठ. मग काय कृष्णाच्या मामाने एवढं अंडे खायला. हे उडून दाखव ना बिर्याणीत का काय का निशा. हे पिशवीतल्या अलीकडं काय आहे त्यात?
साधी बिर्याणी.
बघा ती साधी बिर्याणी. हं. हं. त्यात कसली?
चिकन बिर्याणी.
हां, तू म्हणलास ना अंड्या अंड्या खरी म्हणून.
चिकन बिर्याणी.
हं.
रोल खायची का साधी का अंडे?
कोणती काय?
रोल खायची.
चिकन बिर्याणी. कुठलं खवा हेच का?
कृष्ण.
असं.